shreeswamisamartj. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 जानेवारी, वार budhwar आणि या दिवशी वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या अमावस्येला स्नान आणि दान केले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, आपले पूर्वज यांची पूजा केली जाते. यांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील या दिवशी केले जातात. खास करून अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी काही उतारे जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तुमच्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू उतरून फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या ही तिथी असते, तर ही तिथी नकारात्मकता, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. इतर दिवसांपेक्षा जर आपण या दिवशी नजरबाधा दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मग तुमची मुलं कितीही लहान असेल किंवा कितीही मोठी असेल तर या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी करायचा आहे. तर पहा, आपल्या मुलांना कधी कधी आपल्या घरातल्यांची किंवा बाहेरच्या व्यक्तींची दृष्ट लागत असते, ज्याला आपण बाहेरची बाधा झाली आहे असं म्हणत असतो. जेव्हा घरातील मुलांना बाहेरची बाधा म्हणजे नजरबाधा, नजरदोष लागत असते तेव्हा मुलांमध्ये अनेक बदल तुम्हाला दिसून येतात. जसे की घरात जी लहान मुलं असतात तर ती सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा सतत रडत असतात किंवा त्यांना अचानक ताप येतो किंवा मुलांच्या डोळ्याखालचा रंग जो आहे तर तो लालसर होत असतो.
किंवा मुलं खाणं पिणं बंद करतात, दूध पित नाही, झोपेमध्ये डचकून उठतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, शाळेत जातात, तर त्यांना अभ्यास करायचं त्यांचं मन होत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांना सतत आळस येत असतो, मुलं आळशी होतात. त्याचबरोबर भरपूर शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मोठी मुलं असतात त्यांच्या मनासारखं त्यांना कुठेही यश मिळत नाही. लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही. जर आपल्या मुलांना काही नजरबाधा, नजरदोष झालेली असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांना येत असतात आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे आणि अगदी त्याच पद्धतीने व्यवस्थित हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तर ते पहा. हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी 9:30च्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सायंकाळी करणार असेल तर सायंकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा जो असतो तर तो घ्यायचा आहे. ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची भाकर असेल, कोणत्याही भाकरीचा तुम्ही एक तुकडा घेऊ शकता. शिळी भाकर असेल तर अतिशय उत्तम. भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला थोडंसं लाल तिखट जे असतं तर ते टाकायचं आहे, थोडंसं मीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला थोडंसं तेल घालायचं आहे. यानंतर हा भाकरीचा तुकडा जो आहे तर तो आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. अशा ठिकाणी फेका की तिथे कोणी ओलांडणार नाही किंवा एखादा लहान मुलगा असेल तर ते उचलून खाणार नाहीत. आणि जेव्हा तुम्ही हा भाकरीचा तुकडा उतरवणार आहे त्यावेळी तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या मुलाला कुणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे किंवा श्री गुरुदेव दत्त एवढं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हा भाकरीचा तुकडा फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि जी काही तुमची कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. आता घरामध्ये जर 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या तुकडा जो आहे भाकरीचा तर तो घ्यायचा आहे. एका मुलावरून तुम्ही जर उतारा केला तर पुन्हा तीच भाकर दुसऱ्या मुलासाठी वापरू नका. तर हा एक पहिला उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो सुद्धा खूप प्रभावी आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य मुलांसाठी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपण घरामध्ये झाडू मारतो तर तो जो आपला झाडू असतो किंवा तुमच्याकडे शिराई असेल तर अतिशय उत्तम, तर ती शिराई किंवा झाडू तुम्हाला घ्यायचा आहे. मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना फक्त मुलांचं तोंड हे दक्षिणेला येणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाकी तुम्ही इतर कोणत्याही दिशेला बसवू शकतात. झाडू उजव्या हातात घ्यायचा आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे.
उतरवल्यानंतर ना तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती घेऊन जायचा आहे आणि आतल्या साईडने उभं राहूनच तो झाडू 3 वेळा तुम्हाला उंबरठ्यावरती हळूवारपणे आपटायचा आहे आणि हा झाडू पुन्हा आपल्या घरामध्ये ज्या जाग्यावरती असतो तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. फक्त एवढाच एक साधा आणि सोपा उपाय तुम्ही मुलांसाठी करून पहा, 100% मुलांना याचा फरक जो आहे तर तो पडेल. आणि हा उपाय फक्त अमावस्येलाच तुम्ही करू शकता असं नाही, तुम्ही शनिवारी सुद्धा केला तरीही चालेल किंवा तुमचे मुलं सततच किरकिर करत असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी मुलांसाठी हा उपाय करत चला. त्याचबरोबर पुढचा एक उपाय सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे, तर तो सुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी करू शकता. तुमच्या मुलांची एखादी खरंच खूप मोठी समस्या असेल, तुम्ही सगळे प्रयत्न करून थकलेले असेल परंतु मुलांना फरक जाणवतच नसेल तर काय करा, एक नारळ घ्या, नारळ हा स्वच्छ पाण्याने धुवून काढा, त्यावर तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा. यानंतर ना घराच्या बाहेर जाऊन हा नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. फेकताना इकडे तिकडे फेकू नका, जिथे कुणी जाणार नाही किंवा हा नारळ कुणी उचलणार नाही तर अशा ठिकाणी फेका किंवा एखादा खड्डा घ्या आणि खड्ड्यामध्ये तुम्ही तो पुरून टाका. तर हा एक उपायसुद्धा खूप प्रभावी आहे, हा उपाय देखील तुम्ही करू शकता. हे तिन्ही उपाय जे आहेत तर ते खूप प्रभावी आहेत, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या अमावस्येला नक्की करा. उद्याच्याच नाही तर महिन्यातील प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते करू शकता. घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही हे उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर घरातील कोणतीही व्यक्ती जी आहे तर ती मुलांसाठी हा उपाय करू शकते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.